हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर Achalgawandvlogs. तर आता आम्ही चाललो आहे धरमतर पुलावर जे डब्ल्यू वाल्या. तर आज आहे नारळी पौर्णिमा, माझ्यासाठी फर्स्ट टाइम मी चाललेलो आहे. तर चला तुम्हाला पण दाखवतो. उडी मारली बघू शकता गाईज, लोक बघू शकता वरती किती जण आहेत. इथून स्टार्ट होते तिथपर्यंत लास्ट पर्यंत. बघा उड्या मारतात, सगळी कोळी लोक आहेत हे बघू शकता तुम्ही. आता इथे आर्यन लोक बघू शकता गाईज किती आहेत बघण्यासाठी. काही जण पोहून इथे उभे राहिलीत, काही बोटी घेऊन आहेत आणि ही वरती उभी. गाईज आता आम्ही खालून वरती आलोय पुलावर. तर बघू शकताय खालती सगळ्या बोटी वगैरे इथे पोलीस आहेत सगळ्याकडे बघू शकताय गाईज तुम्ही. आणि इथे आता लोक आहेत उभी बघू शकताय. आता इथून उड्या मारणार आहेत तर बघा. व्हिडिओ आवडी टाकत आहेत गाईज. गाईज भयंकर पाऊस पडत आहे बघू शकताय तुम्ही. इकडे सगळे जण, आम्ही छत्री नाही काय नाही, आम्ही नुसतं छत्रीमध्ये होतो थोडा वेळ. आता थोडा पाऊस थोडा कमी झालाय तरी उड्या मारतायत बघा. काय थांबण्याचं नाव नाही घेत. आणि ट्रॅफिक पण वाढली आहे, लोक पण वाढलेत बघू शकताय काही. आम्ही दोघ जणांनी छत्र्या नाही, बाकी सगळ्यांनी छत्र्या आणलेल्या आहेत. हे बघू शकता पोलिसांना. तर पोलीस बोलले इथे उभे राही राहतो, इथे अलाउड नाही आहे. फक्त इकडे सगळे पोलीस आहेत बघू शकतो. आणि सगळे नारळ टाकतायत आणि हे सगळे पकडण्यासाठी आहेत. हे बघू शकता आता हा पकडेल बघा. हे दोघं जण आलेत. नारळ कुठे दिसत नाही आहे कॅमेऱ्यामध्ये, भेटला त्यांना. ते भरलेत जे आता हे आहेत ते सगळे नारळ काढण्यासाठी आहेत सगळे हे. आता याच्यातून आता जो नारळ टाकेल हे बघा बाहेर पण नारळ आणत. काहीच आपला आता झालेला आहे, आता आम्ही निघतोय. आता आमचा क्लास आहे. मी तरी पण एक तास होता म्हणून मी आलो ब्लॉग बनवण्यासाठी, खास फक्त ब्लॉग बनवण्यासाठी मी इथं आलो. आर्यन होता सोबत, सोबत कोण नव्हता म्हणून आर्यनला घेऊन. आणि आता आम्ही आहोत धरमतराच्या. चला तुम्हाला पुढे भेटतो. आता पूर्ण पाऊस पडतो तर सगळा भिजलो आम्ही. तर चला तुम्हाला पुढे भेटतो. आता आम्ही निघत आहोत बघू शकता आर्यन आणि मी इथे.
तर अ, खूप गर्दी झालेली आहे धरमतराच्या पुलावरनं. आता आपली गाडी तिकडे लावलेली आहे, तर खूप गर्दी झाली आहे आता. आणि काय आता मी आलो धरमतराशी, तर बघू शकता. तर चला तुम्हाला भेटतो दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, see you, good bye. आणि तुम्ही मला जर इंस्टाग्रामवर फॉलो नसेल केला तर पेजवर इथे टाकतो स्क्रीनवर, करा फॉलो. तर चला बाय.